नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आंबेडकरी चळवळीतला कार्यकर्ता सत्तेवर आल्यास अनेक ऐतिहासिक कामे होतात. याचाच भाग म्हणून सांगली येथे माता रमाई आंबेडकर उद्यानात जलमंदिर उभारण्यात येत आहे. चळवळीतील आमचे सहकारी जगन्नाथ ठोकळे यांच्यासारख्या कामाचे अनुकरण सांगली जिल्ह्यातील नव्हे तर महाराष्ट्रातील कार्यकर्त्यांनी करावे, असे प्रतिपादन आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ साहित्यिक, विचारवंत प्राध्यापक गौतमीपुत्र कांबळे यांनी कामाच्या शुभारंभ प्रसंगी केले. आंबेडकर चळवळीतील म्हणणे असे होते की चळवळ सत्तेवर यावी. चळवळ सत्तेवर आल्यानंतर काय होते, त्याचे एक दृश्य रूप म्हणजे जलमंदिर प्रकल्प आहे. चळवळीचा कार्यकर्ता सत्तेवर आला की काय करतो, याचे एक उदाहरण म्हणजे जल मंदिर उभारणी प्रकल्प आहे. या प्रकल्पाचे अनुकरण सांगली जिल्ह्याने नव्हे तर महाराष्ट्राने करावे. सांगली शहरातील रमाई उद्यान येथे महानगरपालिकेच्या तर्फे उभारण्यात येत असलेल्या जलमंदिर प्रकल्पाच्या भूमिपूजन प्रसंगी रविवारी प्राध्यापक गौतमीपुत्र कांबळे बोलत होते. अध्यक्षस्थानी उद्योजक सी आर सांगलीकर होते. यावेळी डी पी आयचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक सुकुमार कांबळे, पत्रकार हनुमंत पाटील, उद्योजक मेघना कोरे यांच्यासह अनेक मान्यवर कार्यकर्ते उपस्थित होते. सांगलीच्या सांस्कृतिक ऐतिहासिक क्षेत्रात वैभव वाढवणारी प्रकल्प म्हणजे जल मंदिर प्रकल्प आहे. त्याचे भूमिपूजन होत आहे. महापालिकेचे व माजी नगरसेवक जगन्नाथ ठोकळे व त्यांच्या सहकाऱ्यांचे कौतुक आहे, असे मत प्राध्यापक गौतमीपुत्र कांबळे, सी आर सांगलीकर व प्राध्यापक सुकुमार कांबळे यांनी व्यक्त केले.